MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे दिनांक नऊ रोजी हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष अर्चना पाटील ह्या होत्या. यावेळी सौ पाटील यांनी गावातील चालू असलेल्या विकास कामांबाबत महिला ग्रामस्थांशी चर्चा केलेली. तसेच त्यांनी महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी आपले सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमात गावातील शेकडो महिलांनी सहभाग नोंदवला होता. या प्रसंगी सरपंच शिवकन्या प्रशांत बिराजदार, उपसरपंच निर्मलाबाई लक्ष्मण लबडे, पंचायत समितीच्या माजी सभापती अस्मिता कांबळे, कुमुदिनी मुळे, आशा कार्यकर्ते, अंगणवाडी सेविका, मदतनीस आदींसह गावातील महिला उपस्थित होत्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.